Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत.
शहरामध्ये सकल हिंदू समाज सोलापूरच्या वतीने अ, धार्मिक स्थळावर अ, जे अनधिकृत अ, भोंगे किंवा इतर लाऊडस्पीकरबद्दल या विषयावर या विरुद्ध याच्या विरुद्ध एक मोर्चा काढून नंतर सभा घेण्याच्या अ, अ, तयारी होतं आणि त्यानुसार त्यांच्या आज अर्जी प्राप्त झालं होतं. हे जे आयोजित मोर्चा आणि सभा जे आहे ते चोवीस तारीखला करायचे असं त्यांच्या आयोजन होतं. अ, आज अर्जदारांना पोलीस आयुक्तालयामध्ये बोलवून अ, संबंधित लोकांसोबत बैठक घेतलं आणि अ, ध्वनी प्रदूषण का अ, प्रतिबंधक का प्रतिबंधक कारवाई अ, कायदा अनुषंगाने आतापर्यंत शहर पोलिसांच्या वतीने केलेल्या कारवाई आणि जे अ, उल्लंघन करणारे अ, धार्मिक स्थळ असो किंवा इंडिव्हिज्युअल्स असो, त्यांच्या विरुद्ध केलेल्या कारवाईबद्दल त्यांना अवगत केलं होतं आणि अ, जे भविष्यात करण्यात येणाऱ्या का- कार्यवाहीबद्दलही त्यांना अ, सूचना आणि माहिती दिलं होतं. सोबतच आता अ, दुर्गोत्सव चालू आहे. अ, शेजारी आमच्या आई तुळजाभवानीच्या मंदिरात जाणाऱ्या येणाऱ्या भाविकांच्याही जास्ती गर्दी आहे. आता सोलापूर शहरामध्ये अ, आपलं रूपाभवानी मंदिर असो किंवा इतर मंदिरामध्ये जे भाविकांच्या गर्दी एवढा आहे आणि दुर्गोत्सवच्या काळात आमच्या महाराष्ट्र पोलीस अधिनियमच्या कलम छत्तीसच्याही आता लागू करण्यात आलेलं आहे. हे सर्व गोष्ट त्यांना समजून सांगितलेल्या आहेत. त्यामुळे आज अ, आत्ता चोवीस तारीखला आम्ही कुठल्याही प्रकारच्या परवानगी की- अ, मिरव मोर्चा किंवा अ, सभेसाठी आता अ, त्यांना परवानगी देणे योग्य नाही नाही राहील आणि अ, या गर्दीमुळे काय कायदा व प्रश्न सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. हे सर्व गोष्ट त्यांना समजून सांगितलेलं आहे. आयोजकांनी हे सर्व गोष्ट ऐकून समजून घेऊन त्यांनी चोवीस तारीखला आयोजित केलेलं होतं जे अ, प्रस्तावित मोर्चा आणि अ, सभे जे आहे ते रद्द करण्या अ, क- करणार आहे म्हणून त्यांनी अ, घोषित केलेले आहेत. अ, त्यामुळे आमच्या अ, पोलीस विभागाकडून सर्वांना आव्हान आहे, कुठलाही सभा किंवा अ, मोर्चा होणार नाही आहे, कोणी गर्दी जमू नये. अ, आयोजकांकडून पण याबद्दल अ, सूचना येईल सर्वांना. धन्यवाद.
Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो एकतीस अठरा, अशोक लेलँड आयशर दहा एकोणसाठ, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: शंभर टक्के विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे.
खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, पीयूसी, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क नव्याण्णव साठ सत्याहत्तर सत्तेचाळीस शहाऐंशी आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्रेसष्ट.